नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस बाजार समिती नांदेड या ठिकाणी आज आवक दोनशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती किनवट आवक चारशे पाच क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. बाजार समिती लोहा आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्राई चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पाच रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.